रसिक श्रोते हो नमस्कार. मी पाटील अश्विनी ज्ञानेश्वर आज आपणासमोर विषय म्हणते, भारतीय समाजातील स्त्रिया स्तुतीपेक्षा समानतेची गरज. अवघं राज्य सुराज्य व्हावं या उक्तीतून स्वराज्याला प्रेरणा देणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, वाऱ्यालाही लाजवेल अशा वेगानं शेकडो लढाया काबीज करणाऱ्या अहिल्याबाई होळकर, लोकांचं अचकट विचकट बोलणं सहन करून आपल्या शैक्षणिक कार्यात सातत्य ठेवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुरुष प्रधान संस्कृतीचा पगडा जुगारून अख्ख्या अवकाशाला गवसणी घालणाऱ्या अंतराळवीर कल्पना चावला, मानवसेवा हीच खरी ईश्वरसेवा या उक्तीला प्रत्यक्षात कृतीत उतरवणाऱ्या भारतरत्न मदर तेरेसा, आणि जिच्या उदरी कणभर पेरलं तिनं मनभर धान्य दिलं अशा माझ्या काळ्या आईला म्हणजे तर शेतीला त्रिवार अभिवादन करते आणि माझ्या वक्तृत्वाला सुरुवात करते. विजयासाठी माझा जन्म कधीच नव्हता म्हणून नव्हती भीती मजला पराजयाची. विजयासाठी माझा जन्म कधीच नव्हता म्हणून नव्हती भीती मजला पराजयाची. जन्मासाठी हटून केव्हा बसली नव्हती म्हणून खंतही नाही मजला मरावयाची. भारत हा एक विशाल देश आहे. या देशात विविध जातीचे, धर्माचे, पंथाचे लोक राहतात. इतकंच नाही तर या विविधतेचा आपल्याला अभिमान देखील वाटतो. पण अभिमान करण्याइतपत आपलं वर्तन आहे का? आज वंश वाढवण्यासाठी सगळ्यांना वंशाचे दिवे हवे असतात, पण का कोणी विचार का करत नाही की विझलेल्या दिव्याला पुन्हा प्रज्वलित करते ती एक पणतीच, अर्थात एक स्त्री. आपण 21व्या शतकात जगत असताना सुद्धा आपलं वर्तन मात्र 16व्या शतकासारखंच. एका घरात दोघं नवरा बायको पैसे कमवतात, जवळजवळ सारखेच कष्ट करतात व सारखाच पगार देखील कमवतात, पण तरी घरचा मालक कोण? घरी आल्यावर नवऱ्याला चहासाठी बायकोच विचारणार. मग स्त्रियांनी नोकरी तर सांभाळायची, शिवाय गृह खाते, अर्थ खाते, शिक्षण खाते, आरोग्य खाते आणि बचत खाते देखील सांभाळायचे. आणि मग प्रश्न पडतो की स्त्री जन्म ही तुझी कहाणी. आपण म्हणतो की आम्ही भेदभाव करत नाही, पण सत्य हेच की आजही स्त्रियांना पायातले वाहनच मानले जाते आणि लेकीला जन्माला येण्याआधी पोटातच मारले जाते. पण मी विचारते का? आपल्याला मूल हवंय किंवा नाही हा विचार जर आईचा असतो तर येणारे अपत्य हे मुलगा असो किंवा मुलगी यावर घरच्यांचे किंवा समाजाचे बंधन का असावे? आणखी किती दिवस, आणखी किती दिवस आपण हेच करणार आहोत? वंशाला दिवा हवा म्हणून लेकीला नेहमी पोटातच मारणार आहोत? खरं तर स्त्री आणि पुरुष ही समाजाच्या रथाची दोन चाकं मानली जातात. पण विचार करा, जर पुरुषांच्या तुलनेत स्त्रिया ह्या उरल्याच नाही तर एक पाय कमकुवत असलेल्या या लुळ्या पांगळ्या समाजाचा विकास कसा होईल?
पूर्वीच्या काळी स्त्रियांना फक्त चूल आणि मूल इतकंच काम होतं, पण आज तीच स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून चालते. जसे की सुनीता विल्यम्स, ज्यांनी अंतराळामध्ये आपलं नाव लौकिक केलेलं आहे, तसेच जळगावच्या धाडसी सुकन्या शीतल महाजन, ज्यांनी दक्षिण ते उत्तर ध्रुवामध्ये आपलं नाव गौरवले आहे. खुलेआम मुलींवरती ॲसिड अटॅक होतात आणि तरीही आरोपी खुलेआम फिरतात. खरं तर मुलींना आणि मुलांमध्ये भेदभाव करण्याचं हे मुली पोटात असतापासूनच केलं जातं. ज्यावेळेस डोहाळे जेवणाचा प्रोग्राम केला जातो त्यावेळेस पहिली ओटी भरण्यासाठी जिला मुलगा असेल तिला पुढे केलं जातं. या गोष्टीला कुठलेही शास्त्रीय कारण नाही. तसेच एका घरात जर एक मुलगा आणि मुलगी असेल तर त्यांना खेळण्यांमध्ये मुलीसाठी बाहुली आणि भातुकलीचे खेळ दिले जातात आणि मुलांसाठी क्रिकेट, वेगवेगळे असे मुलांचे खेळ दिले जातात. मुलगी ज्यावेळेस घरातून बाहेर पडते तेव्हा तिला जास्त बोलू नको, इकडे बघू नको, त्याला बघून हसू नको, खाली मान घालून जा आणि खाली मान घालून जा, या प्रकारची शिकवण आपल्या घरापासूनच दिली जाते. पण हीच शिकवण जर मुलाला दिली तर आज मुलगा आणि मुलगी यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेद राहणार नाही. आपल्याला घरात लक्ष्मी हवी असते, आपल्याला शाळेत सरस्वती हवी असते, आपल्याला आई आवडते, बहीण आवडते, मग मुलगीच का नाही आवडत? का आपण त्याच लक्ष्मीवर, त्याच सरस्वतीवर, त्याच आईवर, त्याच बहिणीवर अत्याचार करतो? अहो, ज्या भारत देशाला भारत माता म्हटलं जातं, ज्या विधानसभेला संविधानसभा म्हणतात आणि त्याच भारत देशात बेटी बचाव बेटी पढाव यासारखे कार्यक्रम राबवावे लागतात. असं म्हणतात की भविष्यावर कुणाचंही वर्चस्व नाही. भविष्यात जन्माला येणारा प्रत्येक मुलगा हा श्रावणबाळ असेलच असे सांगता येत नाही, पण पर्यायी जन्माला येणारी प्रत्येक मुलगी ही मदर तेरेसा असेलच असे आपण खात्रीने सांगू शकतो. शेवटी एवढेच सांगू इच्छिते, कशी फुलतील फुलं अशा कळ्या तोडल्यावर, कशी फुलतील फुलं अशा कळ्या तोडल्यावर, कशी घडेल जिजाऊ सावित्री गर्भातच लेकी मारल्यावर, कशी घडेल जिजाऊ सावित्री गर्भातच लेकी मारल्यावर. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.